Kon Hotis Tu Kay Zalis Tu च्या आजच्या भागाची सुरुवात होते यशपासून. तर आता इथे यश कावेरीला तंद्री लावून बघत असतो तिच्या रूमच्या बाहेरून आणि कावेरी मात्र आत झोपलेली असते. तर यशला आता आठवतं कावेरी काय काय बोललेली असते ते, कसं ती म्हणत असते मला नाचावंसं वाटतंय, कसे ती त्याचे गाल तिने ओढलेले असतात. यश आता खूप खुश असतो आणि चालत असतो आणि त्याला आठवतं कसं त्यांनी डान्स केलेलं असतं कावेरीबरोबर, ते सगळं आठवतं त्याला आता. इतका इतका वेळ मी इथे आहे पण एकच माणसाने माझी मदत केली, कोण आहे तो माहिती आहे का असं म्हणते कावेरी. तो तू आहेस असं म्हटलेली असते ना कावेरी, ते आठवतात यशला. उदय भाऊजींची इच्छा होती की आपलं लग्न व्हावं असं म्हटलेली असते ना कावेरी, तेही आठवतात यशला. किती निरागस आहे तुम्ही, निर्मळ, खऱ्या, सुंदर आणि लाघवी. यश आता कावेरीकडे बघून हे सगळं म्हणत असतो. तुझी धडधड किती वाढली आहे, you are in love my friend, you are in love. खूप तू प्रेमात पडलायस यश धर्माधिकारी असं म्हटलेले असते ना कावेरी, ते सगळं आठवतं त्याला. सवय लागेल मला तुमची, तुमची सवय लागली आहे यश असं म्हणते आता सुलक्षणा. मा असं म्हणतो यशाने मिठी मारतो आता सुलक्षणाला. काय एकदम आज मिठी, माझी मा आहेस तू, तुला कधीही मिठी मारू शकतो असं म्हणतो यश. हो कधीही मिठी मारू शकतोस, पण आजची मिठी जरा मला खासच वाटते असं म्हणते सुलक्षणा. काय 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 झालंय असं म्हणते सुलक्षणा, इतका खुश काय आहेस? यश म्हणतो काही नाही मा, असंच. अच्छा आता आपल्या मापासून सुद्धा काही लपवणार आहेस का? नाही नाही काय हरकत नाही, कारण तू मला काही सांगितलं नाहीस ना तरी तुझा चेहरा बघून तुझ्या मनात काय सुरू आहे ते मला बरोबर कळतं असं म्हणते सुलक्षणा. सांगितलं ना मी, खरंच काही नाही आहे, असाच खुश आहे मी, तूच शिकवलंयस ना. समर्थ म्हणतात तुमचा आनंद तुमच्याकडेच असतो असं म्हणतो यश. आनंद, वा. समर्थ म्हणतात जगी सर्व सुखी असा कोणी आहे असं शोधून पाहे, आता सगळ्यात तूच आनंदी आहेस, असाच खुश राहा असं म्हणते सुलक्षणा. मा लव यू असं म्हणतो यशाने मिठी मारतो परत. काय काय दिवसभर असंच चालायचं का, चला काम करायचं आहे मला असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे यशच्या शर्टला टिकली लागलेली असते कावेरीची, ही तर कावेरीची टिकली आहे, नशीब माने नाही पाहिलं. तर कावेरी त्याच्यावर पडलेली असते तेव्हा ती चिकटलेली असते हे आठवतं त्याला. तरी ते विद्या वहिनीला दाखवलंय. सुलक्षणा येते तिथे आणि म्हणते विद्या काय मग असं म्हणते विद्या, तू एकटी स्वयंपाकघरात, चिकूची आई अजून उठली नाही वाटतं, जा तिला जाऊन सांग उठ आता म्हणावं आणि ऊन आलंय आता, भरपूर कामं पडले असं म्हणते सुलक्षणा. हो असं म्हणते विद्या, जा असं म्हणते सुलक्षणा. तरी ते कावेरी मात्र झोपलेलीच असते. कावेरी वहिनी आहो उठा, अजून झोपलात, उठा लवकर, सकाळी झाले वहिनी असं म्हणते आता विद्या. काय झालं असं म्हणते कावेरी, अजून तरी काय झालं नाही, पण काय होण्याआधी उठा मा विचारताय तुमच्याबद्दल असं म्हणते आता विद्या. तर कावेरीला जाग येते, तिचं डोकं जड झालंय. वहिनी असं म्हणते आता विद्या. कुठं? हो मी आवरते. आणि चिकू कुठे आहे? तो रात्रभर रडला नाही ना असं म्हणते कावेरी. हो रडला होता, दूध पाजवलं आणि मग झोपवलं त्याला, आता माझ्या खोलीत झोपलाय तो असं म्हणते विद्या. पण तुम्हाला इतका लेट का झाला हो यायला असं म्हणते आता विद्या आता. तर आता कावेरी म्हणते आम्ही ते सॅम्पल्स बदलले आणि मग परत येताना आमची गाडी बंद पडली. तर सगळा झालेला प्रकार सांगते आता कावेरी विद्याला. मला तहान लागली म्हणून मी डिक्की खोलली कारची आणि कोकम सरबत प्यायले मी. ते पुढे काय झालं ते मला आठवत नाही आहे असं म्हणते कावेरी. अगं बाई असं म्हणते विद्या, कोकम सरबत प्यायल्याने काही आठवत नाही? खरंच मला काही आठवत नाही असं म्हणते कावेरी. मी तर पहिल्यांदाच ऐकलंय वहिनी असं म्हणते आता का विद्या. वहिनी जाऊ द्या, आठवत नसेल तर जाऊ द्या खड्ड्यात, तुम्ही उठा, तुम्ही उठा, मा जीव घेतील माझा असं म्हणते विद्या. हो पण एक गोष्ट मला सतावती आहे असं म्हणते कावेरी. ते प्रॉडक्ट्स कोणी खराब केले असं म्हणते आता कावेरी. जे प्रॉडक्ट्स खराब झाले नव्हते कुणीतरी मुद्दाम खराब केले होते, पण कुणी असं म्हणते आता कावेरी. मंदार असं म्हणते आता विद्या. मंदारानेच केलं असेल हे सगळं असं म्हणते विद्या. मला पण त्याच्यावर संशय आहे असं म्हणते कावेरी. पण त्याने हे सगळं कसं आणि कधी केलं हेच समजत नाही आहे असं म्हणते आता कावेरी. विद्याताई यशच्या रूममध्ये जाऊयात, तिथे काहीतरी सापडतंय काय बघूयात असं म्हणते कावेरी. हो चालेल असं म्हणते विद्या. आता यश इथे फिरत असतो घरात खुश होऊन. तर आता यमुना बघते त्याला. आता पिल्लरला धरून थांबलेला असतो यश आणि खूप हसत असतो. यश यश यश, हो हो खुश होतो, पण लवकरच तू नाराज होणार आहेस आणि सगळ्यांना कळणार आहे की तू किती हुशार आहेस ते असं म्हणते यमुना मनातल्या मनात. यमे ह्याला काय झालंय ग इतकं खुश व्हायला असं म्हणते आता पौर्णिमा. काकू होऊ दे थोडा उशीर खुश, मग रडायचंच आहे त्याला असं म्हणते आता यमुना. अगं बाई यमे, तू जे काय केलंयस ना त्याचा परिणाम आमच्या बिझनेसवर नाही होणार ना, नाहीतर करायला गेलो एक आणि होणार वेगळंच. परिणाम झाला तरच कळेल ना, परिणाम नाहीच झाला तर कसं कळणार असं म्हणते आता यमुना. कोण हुशार आहे कोण लोजर आहे असं म्हणून हसतात आता यमुना आणि पौर्णिमा. आणि कसं आहे ना काकू, धर्माधिकारी हा एक मोठा ब्रँड आहे आणि हा ब्रँड यश सांभाळू शकतो असं मला वाटतं. तिला वाटतं मला की यशच ग्रेट आहे, पण आज कळेलच तिला तिचा यश किती ग्रेट आहे ते असं म्हणते यमुना आणि खुश होते. तर आता इथे विद्या आणि कावेरी येतात यशच्या खोलीमध्ये आणि बघायला लागतात प्रॉडक्ट्स, पण तिकडे प्रॉडक्ट्स नसतातच. कुणी हात लावला असेल असं म्हणते कावेरी. विद्याताई मी इथे बघते, तुम्ही तिथे बघा काय सापडतंय का असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्या आणि कावेरी शोधायला लागतात. तर आता कावेरीला एक इंजेक्शन दिसतं डस्टबिन डस्टबिनमध्ये. विद्याताई असं म्हणते आता कावेरी. वहिनी एक मिनिट असं म्हणते आता कावेरी. तर कावेरी नॅपकिन घेऊन घेते आता तो इंजेक्शन हातामध्ये आणि मग बाटली पण दिसते आता कावेरीला त्याच्यामध्ये.
तर आता कावेरी ती बाटलीसुद्धा घेते हातात. म्हणजे कोणीतरी ह्या इंजेक्शननी हे औषध घेतलं आणि त्या प्रॉडक्ट्समध्ये घातलं असं म्हणते आता कावेरी. अरे देवा असं म्हणते आता विद्या. आणि आपल्याला हे कळलं पण नाही, ज्याने कोणी कळलंय ना त्याला वाटतंय की यशचं हे प्रोजेक्ट फेल व्हावं असं म्हणते कावेरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे केमिकल खूप हार्मफुल आहे असं म्हणते आता कावेरी. त्याने यशची इमेज खराब झाली असती. कोण आहे हे इतक्या टोकाचा नुकसान करणारं असं म्हणते आता कावेरी. काय एक मिनिट वहिनी असं म्हणते आता विद्या. वहिनी हे काय आहे असं म्हणते आता विद्या. तर आता इंजेक्शन निळा रंग लागलेला असतो. हा सर असं म्हणतो होता यश. हा तर यमुना खूप खुश झालेली असते यशचे प्रॉडक्ट्स रिजेक्ट होतील म्हणून. तर आता इथे यश म्हणतो काय ठीक आहे सर असं म्हणतो होता यश. ओके. तर आता यमुना आणि काकू खूप खुश असतात आणि यश कावेरी खूप टेन्शनमध्ये असतात. काय रे काय झालं, चेहरा का पडलाय असं म्हणतो आता यशचे बाबा. प्रोजे प्रॉडक्ट्स रिजेक्ट झाले की काय असं म्हणते आता का यमुना. मी जस्ट आपले प्रॉडक्ट्स पास झाले आहेत असं म्हणतो होता यश आणि खूप खुश होतो, आवडलेत त्यांना असं म्हणतो तो. आणि आता तो सगळ्यांना सांगतो आणि खूप हसायला लागतो. काय म्हणून नाराज होते आता यमुना. काय ग असं म्हणते सुलक्षणा. इतके ओरडतेस कशाला असं म्हणते सुलक्षणा. तुम्हाला वाटलं नव्हतं का प्रॉडक्ट्स पास होतील असं म्हणते आता कावेरी. मी म्हणाले का तसं असं म्हणते यमुना. मग इतका का क्या का दचकलात असं म्हणते कावेरी. मी काहीतरी भलतंच ऐकलं म्हणून असं म्हणते आता यमुना. अभिनंदन यश असं म्हणते आता यमुना. ग्रेट असं म्हणतात यशचे बाबा. आणि सुलक्षणा पण खुश होते. छान छान किती मस्त हा असं म्हणते आता यमुना. अभिनंदन अभिनंदन यश असं म्हणते आता सुलक्षणा. आशीर्वाद घेत होतो आता आपल्या आईबाबांचा. मला खात्री आहे तू आमचा व्यवसाय चांगला सांभाळशील असं म्हणतात आता यशचे बाबा. तर विद्या आणि कावेरी पण खुश होतात. तर आता कावेरी आणि विद्या यमुनाकडे बघतात. असं कसं झालं असं म्हणते यमुना मनातल्या मनात. चला तुमचा प्लॅन सफल झाला असं म्हणते आता विद्या कावेरीला. काय ग बाई एवढ्या रात्री तुम्ही तिथे गेलात, सॅम्पल एक्सचेंज केलात, कौतुक आहे हं तुमचं वहिनी असं म्हणते विद्या. पण त्यामुळे डील सक्सेसफुल झाली असं म्हणते आता विद्या आणि पाया पडते देवाला. वेळेवर प्रॉब्लेम कळला ना म्हणून संकट टळलं, नाहीतर आता चांगल्या बातमीऐवजी काहीतरी वाईटच कळलं असतं. नको बाई असं म्हणते आता विद्या. पण विद्याताई काल रात्री काही प्रॉब्लेम नाही ना झाला असं म्हणते आता कावेरी. म्हणूनच मी काल रात्री तुमच्या रात्रीच काल रात्री मी तुमच्याच खोलीत झोपले होते असं म्हणते विद्या. कुणाला काही कळू नये म्हणून असं म्हणते विद्या. Thank you विद्याताई असं म्हणते का. अहो तुम्ही होतात ना म्हणून निभावलं, नाहीतर कठीणच होतं. कठीण काय, मला तर भीतीच वाटत होती. टेन्शन तर मलाही आलं होतं वहिनी असं म्हणते आता विद्या. आम्ही जरा आज वेळेत घरी नाही आलो असतो ना आणि मला कळलं नसतं की मी आणि यश सॅम्पल बदलण्यासाठी बाहेर गेलो होतो आणि सकाळी घरी आलोय तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता असं म्हणते कावेरी. आणि हे सगळं आता ऐकत असते यमुना.
पण यशनी सगळं निभावून घेतलं असं म्हणते आता कावेरी. अच्छा, म्हणून माझा प्लॅन फ्लॉप झाला वाटतं असं म्हणते आता यमुना. प्रोडक्ट्स तू बदललेस ना कावेरी, आता बघतेस तुला असं म्हणते यमुना मनातल्या मनात. अच्छा असं म्हणते आता यमुना. काय म्हणालीस, रात्रभर बाहेर होतीस तू असं म्हणते यमुना. ते सुद्धा यश बरोबर, याचा अर्थ मला न सांगता बाहेर गेलात तुम्ही असं म्हणते आता यमुना. करेक्ट असं म्हणते यमुना. असे डोळ्या वटारून काय बघतेस ग माझ्याकडे असं म्हणते यमुना कावेरीला. तुझ्या या डोळ्यात ना मावणार नाही. आणि काय ग, हे नसते उद्योग करायला कशाला गेली होतीस, कशाला हवेत तुला? तुला माहिती आहे ना मला हे सगळं आवडत नाही, तरी का गेलेस, का पडतेस या सगळ्यात, का पडतेस या सगळ्यात म्हणून ओरडते आता यमुना कावेरी. तू अशी नाही ऐकणार यमुनाताई प्लीज असं म्हणते आता कावेरी. तर आता नेलपेंट बघते कावेरी यमुनाचं, तर ते निळं असतं. त्या इंजेक्शनवर पण निळा कलर असतो ना, तर आता कावेरीला डाऊट येतो. तर आता कावेरीला आठवतं, एक मिनिट काय असं म्हणते आता यमुना, एक मिनिट काय एक सेकंडही थांबणार नाही हा मी तुझ्यासाठी असं म्हणते आता यमुना कावेरीला. कावेरी म्हणते यमुनाताई तुमचा नेलपेंट छान आहे असं म्हणते आता कावेरी. ही शेड तुमच्याशिवाय घरात कुणीच वापरत नाही आहे ना असं म्हणते कावेरी. हो करेक्ट आहे असं म्हणते विद्या. हो असं म्हणते आता यमुना. डोकं फिरलंय का गं तुझं असं म्हणते यमुना. आणि माझ्या नेलपेंट वरती नजर काय गं तुझी असं म्हणते यमुना. कारण ही नेलपेंट विद्याताई असं म्हणते आता कावेरी. तुमच्या लक्षात आलं असं म्हणते कावेरी. हो हो आलं ना लक्षात असं म्हणते विद्या. निळ्या रंगाची नेलपेंट असं म्हणते विद्या. हो का असं म्हणते यमुना. तुमचं डोकं खरंच फिरलंय असं म्हणते यमुना. की मी माकडे घेऊन जाते म्हणून की तुम्ही कारण शोधताय? नाही कारण नाही शोधत आहे विद्याताई, तुम्ही ते घेऊनच येता का असं म्हणते आता कावेरी. हो हो आता घेऊन आले असं म्हणते आणि इंजेक्शन घ्यायला जाते आता विद्या. तर आता विद्या इंजेक्शन घेऊन येते. तर आता ते इंजेक्शन बघूनच घाबरते आता यमुना वहिनी असं म्हणून विद्या आता कावेरीला ते इंजेक्शन देते. सावकाश असं म्हणते आता विद्या कावेरीला. कावेरी म्हणते ह्या इंजेक्शनवर तुमचं नेलपेंट. तर आता यमुनाला आठवतं कसं तिने बाद केलेले असते सॅम्पल्स ते. काय काय बोलताय तुम्ही असं म्हणते आता यमुना. तुला काय म्हणायचं आहे, हे इंजेक्शन वापरून मी प्रॉडक्ट्स खराब केलेत का असं म्हणते आता यमुना. तर आता कावेरी म्हणते अहो मी इतकंच म्हणाल की या इंजेक्शनवर तुमचं नेलपेंट आहे असं म्हणते कावेरी. असं कुठं म्हटलं की तुम्ही इंजेक्शन देऊन प्रॉडक्ट्सचे सॅम्पल्स खराब केलेत आणि मुळात घरात कुणालाच माहीत नव्हतं की सॅम्पल्स खराब झालेत, मग तुम्हाला कसं कळलं असं म्हणते कावेरी. मला कुठे कळलं असं म्हणते आता यमुना. मी जस्ट तुम्हाला कळलं कारण हे इंजेक्शन देऊन तुम्हीच प्रॉडक्ट्सचे सॅम्पल्स खराब केलेत असं म्हणते आता कावेरी. आणि हातात तिच्या देते ते इंजेक्शन आणि मॅच करते तर खरंच एका हाताचं नेलपेंट निघालेलं असतं यमुनाच्या हाताचं. मी आधीच सांगते हां, हे असले आरोप नाही करायचे माझ्यावर असं म्हणते आता यमुना. मी जे खरं आहे तेच बोलते असं म्हणते कावेरी. आणि पुराव्यांसकट बोलते असं म्हणते कावेरी. हा सूर्य आणि हा चैत्र मा ना बोलूयात का असं म्हणते आता कावेरी. हां असं म्हणते विद्या. त्यांना सगळं सांगूयात आणि यशना पण सांगूयात असं म्हणते कावेरी. हो असं म्हणते विद्या. आणि वंस तसंही आजकाल सायन्स ना खूप पुढे गेलं आहे हो. या इंजेक्शनवरचे फिंगरप्रिंट्स नेमके कुणाचे आहेत हे असं कळतील आपल्याला असं म्हणते आता विद्या. हे नेमकं सगळं कुणी केलं हे सुद्धा कळेल हो ना वहिनी असं म्हणते विद्या. विथ प्रूफ तुम्हा दोघींना मी आज असं म्हणते यमुना. तर तेवढ्यातच सुलक्षणा येते आणि म्हणते काय झालं यमुना, कशाला हाक मारत होतीस? तर इंजेक्शन लपून घेते आता कावेरी. एवढ्या मोठमोठ्याने कशाला ओरडतीयस? तर आता एपिसोड मात्र इथेच संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर इथे पार्टनरशिपची डील साईन करत असतात सगळेजण मंदारसोबत. तर आता कावेरी येते आणि त्याच्यावर धूप पाडते आणि ते पेपर्स मात्र जळून जातात. ते पेपर्स मुद्दाम जाळेत ना तुम्ही असं म्हणत होता यश. आणि ते सुलक्षणा मारते थोबाडीत आता कावेरीच्या. तू आज इतक्या नीच पातळीला जाऊन वागली आहेस ना, मा तुमच्या माझ्यासाठी ह्या घरात चुकीला माफी नाही असं म्हणते सुलक्षणा आणि घराबाहेर काढते कावेरीला. तर कावेरी म्हणते चिकू चिकूसाठी तरी, तर चिकूसाठी काय असं म्हणून तरी कावेरीला घराबाहेर काढते सुलक्षणा आणि दरवाजा लावून घेते. प्लीज माझा ऐकून घ्या असं म्हणते कावेरी. काढा दरवाजा म्हणते, तरी ऐकतच नाही आता सुलक्षणा. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.